नमस्कार. 22 तारखेला जम्मू काश्मीरच्या पहलगाम या टुरिस्ट प्लेसवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यामध्ये 27 जण जाग्यावर मृत्युमुखी पडले, तर जवळपास 50 ते 60 जण जखमी अवस्थेत होते. हा हल्ला झाला तो पाकिस्तानी पाठवलेल्या दहशतवाद्यांच्याकडून. पाकिस्तानचे आर्मी या दहशतवाद्यांना प्रशिक्षण देते किंवा पाकिस्तानचं सरकार या दहशतवाद्यांना पोचतं, अशा प्रकारचं आपण ऐकतो, वाचतो. हा हल्ला झाला त्याच्यातला जो काय प्रमुख आहे तो सुद्धा पाकिस्तानचा एक सैन्यातला कर्मचारी आहे, असंही आपण बातम्याद्वारे ऐकतोय. मुद्दा महत्त्वाचा हा आहे, ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी त्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून मारलं. जे पर्यटक आहेत, जे प्रत्यक्षदर्शी आहेत किंवा जे व्हिक्टीम आहेत, ज्यांचे नातेवाईक त्यामध्ये शहीद झालेले आहेत, असे पर्यटक सांगतायत की आम्हाला धर्म विचारून मारलं, हिंदू अलग हो जाओ, मुस्लिम अलग हो जाओ. आता तो का केला, त्याचे काय कारणं आहेत किंवा त्यांना काय मेसेज द्यायचा होता? हल्ल्यानंतर जे काही स्थानिक असतील ते धर्माने मुसलमान जरी असले तरी त्यांनी पर्यटकांची सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न केला. देशातही अनेक प्रकारच्या मुस्लिम संघटनांना निषेध नोंदवला, मोर्चे काढले. आपण हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांचंही स्टेटमेंट ऐकलं. देशाच्या बाजूने उभं राहण्याचं होतं. मुद्दा हा आहे की एक चार मुस्लिमांनी केलं म्हणून सगळ्या मुस्लिमांना दोष द्यायचा हाही मुद्दा नाही. जे कोणी दहशतवादी आहेत, आतंकवादी आहेत, त्यांची जी काही मानसिकता आहे ती वेगळी आहे किंवा ते ज्या कारणाने हल्ले करतायत ते कारण वेगळं आहे. त्यांनी काश्मीरच्या बाबतीमध्ये जो काही काश्मीरचा विकास होत होता, काश्मीरला पर्यटकांची गर्दी वाढत होती, त्यामुळे काश्मीर वेगळ्या प्रगतीपथावर जात होतं आणि ते एक भारताशी एकसंघ होणार होतं. भारताचा जो काही अविभाज्य घटक म्हणून आपण काश्मीरकडे पाहतो ते त्या ठिकाणी होत होतं. हे पाकिस्तानला नको होतं, म्हणून त्यांनी तयार केलेल्या आतंकवाद्यांच्या मार्फत त्या ठिकाणी हल्ला केला. तर त्याचा मेसेज देण्याचा प्रकार की देशामध्ये, भारतामध्ये हिंदू मुस्लिमही व्हावं, काश्मीरचं पर्यटनही थांबावं आणि आपल्याला जो काही संदेश द्यायचा आहे तो संदेशही जावा, अशा प्रकारची मानसिकता पाकिस्तानने तयार केलेल्या दहशतवाद्यांची होती, हे महत्त्वाचं. त्यामुळे आपण हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा वास्तविकता स्वीकारली पाहिजे. प्रत्येक कुठली घटना झाली म्हणजे सरसकट आपण एखाद्या धर्माला दोष द्यायचा किंवा सरसकट एखाद्या मुस्लिम समाजाला दोष द्यायचा असा उद्देश नसतो. मूळ उद्देश त्या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामागचा आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे.
भारताला त्यांना काही वेगळा मेसेज द्यायचा असेल तोही बाब चिकित्सा करण्याची वेगळी आहे, परंतु जे घडलंय, जे वास्तविक आहे ते नाकारण्याचं आपल्या भारतामध्ये प्रतिगामित्व, पुरोगामित्व, हा पक्ष तो पक्ष, राजकीय पक्ष, प्रत्येक गोष्ट भारतामध्ये एका अँगलनं पाहायची सवय लागलेली आहे. मग ते डावे विचारसरणी, उजवी विचारसरणी, विरोधी पक्ष, राजकीय पक्ष यामधून या गोष्टीची चिकित्सा केली जाते, परंतु जे वास्तविक आहे ते वास्तविक स्वीकारले जात नाही. वास्तविक हे होतं की त्या ठिकाणी धर्म विचारून मारलंय तर हे स्वीकारायचं असते, परंतु त्यांना काही वेगळा मेसेज द्यायचा असता ही बाब वेगळी. पण हेच नाकारायचं, वास्तविक नाकारायचं आणि त्याच्यावरती वेगळे वेगळे स्टेटमेंट करायचे. आपल्या इथल्या राजकीय नेत्यांनी त्या दहशतवाद्यांना एवढा टाईम मिळाला का वगैरे वगैरेचे जे काही स्टेटमेंट दिले ते म्हणजे आपल्या गेलेल्या शहीद झालेल्या पर्यटकाच्या जखमेवरती मीठ चोळणारे होते. त्यामुळे भारतातल्या प्रत्येक पक्षाने किंवा प्रत्येक पुरोगामी, प्रतिगामी, डावी वगैरेच्या ज्या काही आघाड्या आहेत त्या सगळ्यांनी जबाबदारीनं आपले वक्तव्य केले पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे. त्यांनी धर्म विचारून का मारलं, त्यांना काहीतरी वेगळा मेसेज द्यायचा असेल, ही यावर चिकित्सा करा ना. परंतु त्यांनी असं केलंच असेल का, यावरती चिकित्सा कशासाठी? जे वास्तविक आहे ते वास्तविक आहे. तर भारतातल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या बंद झाल्या पाहिजेत, कुठंतरी वास्तविकता स्वीकारली पाहिजे आणि देशात घडलेली घटना पक्षीय अँगलनं, विचारधाराच्या अँगलनं न पाहता हा देशावरचा घाला, देशावरचा आघात म्हणून त्या घटनेकडे पाहिलं पाहिजे. आणि मग त्या कुठल्याही पक्षाचं किंवा कोणाचंही सरकार असू दे, त्या सरकारसोबत एक मॅसेज दिला पाहिजे. तो मॅसेज प्रत्येक भारतीयांचा मॅसेज असला पाहिजे. धन्यवाद.